थोडीशी वेगळ्या पद्धतीची पावभाजी ट्राय करून बघूयात का? पण हो, ही पावभाजी खाण्यासाठी तुम्हाला तुमचं डाएट वगैरे बाजूला ठेवायला लागेल, कारण ही पावभाजी आहे खूप सारं पनीर आणि चीज लोडेड. तर वीकेंड चीट मीलसाठी एकदम बेस्ट ऑप्शन आहे. खूप भाज्या आपण याच्यामध्ये वापरणार नाही आहोत. सिलेक्टेड भाज्या जसं टोमॅटो, शिमला मिरची, थोडंसं गाजर आणि कांदा पटपट चिरून घ्यायचा आहे आणि बटाटे आणि पनीर नंतर कुस्करून घालायचं आहे. ही पावभाजी आपण डायरेक्टली वन पॉटमध्ये बनवणार आहोत, त्यामुळे कुकरमध्ये भाज्या वगैरे शिजवून घ्यायची गरज नाही आहे. फक्त एक उकडलेला बटाटा आपल्याला लागणार आहे. कढईमध्ये मी घेतला आहे 3 ते 4 चमचे तेल, 1 चमचा अमूल बटर आणि त्यामध्ये जिऱ्याची फोडणी मी घालत आहे. फोडणी केल्यानंतर लगेचच बारीक चिरलेला कांदा, बारीक म्हणजे मीडियम साईजचा, खूप बारीक चिरायची गरज नाही आहे, परतून घ्यायचा आहे सोनेरी होईपर्यंत. एकदम ब्राऊन वगैरे करून घ्यायची अजिबात गरज नाही आहे. थोडंसं मीठ घातल्यावर लवकर शिजतो आणि कांदा शिजत आल्यावर आपण ह्याच्यामध्ये लगेचच घालायची आहे शिमला मिरची. आणि शिमला मिरची थोडीशी परतून घ्यायची आहे, जेणेकरून ती खूप सॉफ्ट होणार नाही आणि थोडीशी क्रंचीही राहील. तर शिमला मिरची परतून झाल्यानंतर लगेच आपण ह्याच्यामध्ये घालायचे आहेत बारीक चिरलेले टोमॅटो. आणि टोमॅटो आपल्याला छान सॉफ्ट करून घ्यायचे आहेत, मशी करून घ्यायचे आहेत, कारण ते मॅश केल्यानंतर ती पावभाजीमध्ये जी टेस्ट येते ती खूपच चांगली असते टोमॅटोची. तर मशी होण्यासाठी आपण काय करायचं आहे, झाकून त्याला शिजवून घ्यायचं आहे, जेणेकरून ते मॉइश्चरमध्ये छान वाफले जातात. तर हळूहळू याच्यामध्ये लागल्यास थोडंसं पाणी घालून आपल्याला टोमॅटो व्यवस्थित शिजवून घ्यायचे आहेत. आणि जे काही मसाले वगैरे आपल्याला घालायचे आहेत किंवा ज्या भाज्या शिजवून घ्यायच्या आहेत, गाजर वगैरे, ते आपल्याला याच स्टेजला करून घ्यायचं आहे, कारण नंतर तर मी मसाल्यामध्ये घालत आहे लाल मिरची आणि लसणाचा ठेचा पेस्ट करून घेतली आहे मी, खलबत्त्यामध्ये कुटून घेतलेला आहे, तुम्ही मिक्सरमध्येही करूच शकता. काश्मीरी लाल मिरचीची पावडर मी रंगासाठी घातली आहे. आणि त्यानंतर आवडीनुसार 3 ते 4 चमचे पावभाजी मसाला. पावभाजी मसाला थोडा जास्त प्रमाणातच घालावा लागतो, तरच पावभाजीची टेस्ट उत्तम येते. आणि यामध्ये आपण पनीर चीज घालत आहोत, ते न्यूट्रल टेस्ट असतं, जरी त्याची डेलिशियस टेस्ट असली तरी न्यूट्रल असते. त्यामुळे मसाले याच्यामध्ये थोडेसे आपल्याला जास्त लागणार आहेत, जेणेकरून चव एकदम पावभाजीसारखी परफेक्ट लागेल. तर थोडं थोडं पाणी घालून आपल्याला मसाले थोडेसे परतून घ्यायचे आहेत, नाहीतर ते खालून लागू शकतात. आणि लागेल तसा पावभाजी मसाला ॲडिशनली घालायचा आहे. ही थोडीशी स्पायसी छान लागते. आणि मसाले परतून झाल्यानंतर बटाटा जो उकडलेला होता तो छान कुस्करून याच्यामध्ये थोडा थोडा करून घालायचा आहे आणि पावभाजी मॅशरने त्याला मॅश करून घ्यायचं आहे, जेणेकरून अख्खे बटाट्याचे तुकडे लागणार नाहीत. नंतर आपण यामध्ये पाणी घालून थोडंसं शिजवून घेणार आहोत, पण पाणी घातल्यानंतर हे मॅश करता येणार नाही, त्यामुळे अगोदरच बटाटे व्यवस्थित आपल्याला मॅश करून घ्यायचे आहेत. नंतर याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून आपल्याला ही पावभाजी छान उकळवून घ्यायची आहे. या स्टेजला पावभाजी व्यवस्थित जेवढं पाणी, जेवढी कन्सिस्टन्सी हवी असेल तेवढी घालून छान उकळून घ्यायची आहे.
कारण शेवटी आपण पनीर घातल्यानंतर फार याला उकळी देऊ शकत नाही, त्यामुळे पाणी थोडंसं जास्त प्रमाणात घालायचं आहे. पनीर घातल्यानंतर ते मॉइश्चर ॲब्झॉर्ब करतं. तर अशा पद्धतीने कन्सिस्टन्सी आल्यानंतर मी याच्यामध्ये घालत आहे साधारणपणे 100 ते 200 ग्रॅम किसलेलं पनीर. हातानेही कुस्करलं जाऊ शकतं हे पनीर. अशा पद्धतीने घालून याला व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि छान ते असं मिक्स झाल्यानंतर, एकरस झाल्यानंतर गॅस बंद करून टाकायचा आहे. पण हां, सगळ्यात आधी मीठ टाकायला नाही विसरायचं आहे. मीठ टाकून एक छोटीशी उकळी याला आणून घ्यायची आहे. पनीर घातल्यानंतर खूप जास्त उकळवायची अजिबातच गरज नाही आहे, कारण भाजी ऑलरेडी गरम आहे, त्याच्यामध्ये पनीर छान शिजेल. आता गॅसची फ्लेम बंद करायची आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर आणि आवडीनुसार यामध्ये लिंबू घालून घ्यायचं आहे. आपली पनीर पावभाजी तयार आहे. खूपच झटपट तयार होते, थोड्याशाच भाज्या लागतात आणि पनीर लागतं, उकडलेला बटाटा लागतो, बस एवढी तयारी असेल तर ही पावभाजी खूप फटफट तयार होते. बघा किती सुंदर दिसत आहे, एकदम परफेक्ट पावभाजीसारखीच. आणि आता पाव भाजून घ्यायचे आहेत. मी इथे बँगलोरला राहते, त्यामुळे मुंबईसारखे टिपिकल पाव, लादी पाव जे असतात ते इकडे मिळत नाहीत. इथे असेच हे बनपाव मिळतात, त्यामुळे याला मी त्याचे हाफमध्ये तुकडे करून घेत आहे आणि त्याला मी बटरवर भाजून घेणार आहे. तुमच्याकडे जर मुंबईसारखे लादी पाव मिळत असेल तर उत्तमच, पण माझ्याकडे हेच अवेलेबल आहेत. हेही खूप टेस्टी लागतात, थोडेसे गोडसर असतात, त्यामुळे ऑलरेडी मी पावभाजीमध्ये थोडंसं स्पाइस लेवल जास्त ठेवलेलं आहे. तर अशा पद्धतीने कास्ट आयर्नच्या तव्यावर मी हे पाव बटरवर भाजून घेत आहे. कास्ट आयर्नचा तवा असल्यामुळे मी एकदा गरम झाल्यानंतर तो बंद केलेला आहे, कारण तेवढ्या हीटमधले पाव आपले भाजून होतात. नॉर्मल तव्यावर करत असाल तर गॅस चालू ठेवूनच भाजून घ्या. पाव भाजून घेणं फारच सोपं आहे, ते तर कोणालाही येतं. चला तर मग सर्व करून घेऊया मस्त टेस्टी पनीर पावभाजी. तर आत्तापर्यंत ही पनीर पावभाजीच रेडी आहे आणि यावर आपण घालणार आहोत थोडंसं अगेन बटर आणि खूप सारं किसलेलं चीज. त्यामुळे आता ही तयार झालेली आहे एकदम लोडेड बटर पनीर चीज पावभाजी. त्यामुळे या विकेंडच्या चीट मील डेसाठी खूपच बेस्ट ऑप्शन आहे, नक्की ट्राय करून बघा आणि YouTube Marathi रेसिपीजला सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंट करून मला सांगा कशी झाली.